नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंद होईल, सुप्रिया सुळेंचा फुल पाठिंबा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शनिवारी नागपूरमधील एका कार्यक्रमात आपल्याला विरोधी पक्षातील एका नेत्याने पंतप्रधानपदाची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट केला होता. यावर आता राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. आता खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली असून नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंद होईल असं त्यांनी म्हटलं आहे. नितीन गडकरी यांनी नागपूरमधील कार्यक्रमात बोलताना म्हटलं होतं की काही दिवसांपूर्वी एक घटना अचानक घडली. मी या घटनेमधील नेत्याचे नाव सांगत नाही, पण मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. पण मी त्यावर त्यांना विचारलं की तुम्ही मला पंतप्रधान पदासाठी का पाठिंबा देणार आहात आणि मी तो पाठिंबा का घ्यावा? तर संबंधित नेत्याला मी स्पष्टपणे सांगितलं, पंतप्रधानपद हे माझ्या आयुष्यातील ध्येय नाही. मी माझ्या तत्वांशी आणि पक्ष संघटनेशी एकनिष्ठ आहे. मी पंतप्रधान पदासाठी तत्वांशी आणि पक्षाशी प्रतारणा करणार नाही, असा गौप्यस्फोट त्यांनी केला होता. सुप्रिया सुळे म्हणाल्या, मी या संदर्भात ऐकलं नाही. नितीन गडकरी यांच्यासारख्या नेत्याची देशाला गरज आहे. ते जर पंतप्रधान मंत्री झाले तर आम्हाला आनंद होईल. एक मराठी माणूस एवढ्या मोठ्या पदावर बसेल. नितीन गडकरी यांचे कर्तृत्वसुद्धा खूप मोठं आहे आणि ते गलिच्छ राजकारण करत नाहीत. सत्तेसाठी त्यांनी कधी आपली भूमिका बदलली नाही, ही त्यांची खासियत आहे. त्यांचं खूप मोठं मन आहे. विकासात ते कधीच राजकारण करत नाहीत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.